न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
आरक्षण म्हणजे गरिबी हटाव कार्यक्रम नसून त्या घटकांना सामाजिक दर्जा मिळावा हा उद्देश आहे. जे लोक आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत त्यांना ई बी सी व आता ई डब्ल्यू एसच्या माध्यमातून सवलती चालू आहेत. सबब आरक्षित ओबीसीच्या सत्तावीस टक्केमध्ये इतर कोणाचाही समावेश न करता ई डब्ल्यू एसमध्ये त्यात वाढ करावी. कोणीही कोर्टात जाऊन परत ओबीसी व मराठा असा वाद होऊन शांत महाराष्ट्र अशांत होणार नाही याची काळजी घ्यावी, अन्यथा संघर्ष अटळ आहे. तसे झाल्यास तरुण पिढीवर केसेस होणार, त्यांची आयुष्य आंदोलनामुळे बर्बाद होणार. तरी कृपया हे पातक आपल्या माथ्यावर येऊ नये म्हणून आपलं आपण मराठा समाजा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये, त्यामुळे समाज समाजात तेढ निर्माण होऊ शकते. तरी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता लावता आपण मराठा समाजाला आरक्षण द्यावे, अन्यथा तमाम ओबीसी बांधवांच्या वतीने लोकशाही मार्गाने शांततामय वातावरणात अखंड महाराष्ट्रभर तीव्र आंदोलने छेडून कुटुंबासह अन्नत्याग केला जाईल असं आश्वासन वजा निवेदन सकल ओबीसी समाजाच्या वतीनं अकोले तालुक्याच्या वतीनं आज अकोल्याचे नायब तहसीलदार श्री बांबळे यांना देण्यात आले. यावेळी ओबीसी समाजाचे नेते मीनानाथ पांडे, बाळासाहेब ताजने, प्राध्यापक बाळासाहेब मेहत्रे, मनोज गायकवाड, नवनाथ गायकवाड, सचिन ताजने, जग्गू मैड, नवनाथ पांडे, रामहरी चौधरी, वसंतराव बाळसराफ, किशोर झोडगे, हिम्मत मोहिते आदी कार्यकर्ते या निवेदन देतेवेळी उपस्थित होते. तर आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
अकोल्याच्या माननीय तहसीलदार महोदयांना आणि महाराष्ट्रभर खरं तर निवेदन देण्यात येते. ओबीसी समाजाचं आरक्षण अबाधित राहावं आणि त्यांच्या न्याय हक्काच्या लढाईसाठी शासनानं धोरण ठरवावं याबाबत या ठिकाणी खरं तर आज आम्ही या ठिकाणी निवेदन देतो. आमचा वाद इतर कोणत्याही जाती किंवा समाजाच्या विरुद्ध नाही. सरकारनं त्या त्या समाजांना आरक्षण देण्याबाबत ठोस पावलं त्या ठिकाणी उचलले पाहिजे आणि त्यानुसार केंद्र सरकार किंवा सुप्रीम कोर्टानं त्या प संदर्भात असा काही निर्णय करून हे वातावरण हे महाराष्ट्रात दूषित होणार नाही याची काळजी खऱ्या अर्थाने घेतली पाहिजे. सत्तावीस टक्के आरक्षण आणि सर्वात मोठा समाज असलेला सर्व छोट्या मोठ्या जाती त्यांना आरक्षण आरक्षणाचा लाभ आजही तितक्या प्रमाणात मिळत नाही आणि म्हणून जर इतर जाती जर ओबीसी ओबीसीमध्ये जर आल्या तर सर्वांचंच नुकसान होईल आणि म्हणून या पार्श्वभूमीवर ओबीसीचा आरक्षणाचा टक्का वाढवून सरकारने सर्वांना न्याय देण्याची भूमिका खरं तर करावी आणि महाराष्ट्रामध्ये सर्वच जण एका शांततेने सर्वजण आपापल्या हक्कासाठी लढतायत. मला वाटतं त्याच हक्काच्या भूमिकेतून आपण जातोय. शासनानं याचा सखोल विचार करून आज महाराष्ट्रभर सकल ओबीसी बांधवांच्या वतीनं त्या ठिकाणी निवेदन देण्यात येते आणि आज अकोले तालुक्याच्या सर सकल ओबीसी बांधवांच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी निवेदन देतो. हीच भावना आमच्या ओबीसी बांधवांची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
ओबीसी व्हीजेएनटीच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे नेते सन्माननीय भुजबळ साहेब यांनी काल पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलं की महाराष्ट्रातल्या तमाम तहसील ऑफिसला निवेदन देऊन ओबीसींच्या आरक्षणाच्या कायमस्वरूपीत राहील यासाठी भुजबळ साहेबांनी नेतृत्व केलं. आम्ही आज तमाम तालुक्यातील ओबीसी व्हीजेएनटी सगळे मिळून अकोले तालुक्यातील तहसीलदारांना आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आमची सर्वांना विनंती, आमचा काही कोणाशी वाद नाही, परंतु आमच्या ओबीसीचं आमच्या हक्काचं आरक्षण आमचं राहिलं पाहिजे यासाठी तीन फेब्रुवारीला माननीय सन्माननीय भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली जो नगरला एल्गार मेळावा आहे, आपल्या तालुक्यातील तमाम ओबीसी व्हीजेएनटीच्या बांधवांना विनंती करतो, आपण सर्वांनी एकजुटीने नगरला यायचं आहे ही सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.
या संघटनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्र राज्य पातळीवर हे प्रत्येक तहसील कचेरीवर निवेदन देण्याचा कार्यक्रम हा राज्यभर आज आयोजित केलेला आहे. आणि त्याप्रमाणे अकोले तालुक्यातील सकल ओबीसी समाज याचे सगळे प्रतिनिधी आम्ही इथे आज हे निवेदन माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि या वरच्या पातळीवर हे निवेदन आहे. आमची विनंती आहे की तहसीलदार साहेब नाही तहसीलदार साहेब हे निवेदन वर पाठवावं. विषय कुणबी मराठा आरक्षण ओबीसीतून मिळण्यास तीव्र विरोध असलेबाबत. महोदय, वरील विषयास अनुसरून विनंती की आरक्षण म्हणजे गरिबी हटाव कार्यक्रम नसून त्या घटकांना सामाजिक दर्जा मिळावा हा उद्देश आहे. जे लोक आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत त्यांना ए बी सी व ई डब्ल्यू एसच्या माध्यमातून सवलती चालू आहेत. सबब आरक्षित ओबीसीच्या सत्तावीस टक्केमध्ये इतर कोणाचाही समावेश न करता ई डब्ल्यू एसमध्ये त्यात वाढ करावी. कुणी कोर्टात जाऊन परत ओबीसी मराठा वाद होऊन शांत महाराष्ट्र अशांत होणार नाही याची काळजी घ्यावी, अन्यथा संघर्ष अटळ आहे. तसे झाल्यास तरुण पिढीवर केसेस होतील, त्यांचे आयुष्य आंदोलनामुळे बर्बाद होतील. तरी कृपया हे पातक आपल्या माथ्यावर येऊ नये म्हणून आपण मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये, त्यामुळे समाजा समाजात तेढ निर्माण हो होऊ शकते. तशी आपणास विनंती की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता आपण मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावे, अन्यथा तमाम ओबीसी बांधवांच्या वतीने लोकशाही मार्गाने शांततामय वातावरण अखंड महाराष्ट्रभर तीव्र आंदोलने छेडून कुटुंबासह अन्नत्याग केला जाईल याची खबरदारी घ्यावी. हा विषय राज्य पातळीवरचा आहे आणि संपूर्ण राज्यभर आज त्या त्या तालुक्यात त्या त्या जिल्ह्यामध्ये ही निवेदनं ही शासनाला दिली, शासनाने मुख्यमंत्र्यांना दिली डायरेक्ट खाली. हा विषय नाही, हा धोरणात्मक विषय आहे. माजी नायब तहसीलदार आज नव्यानेच आपल्या तालुक्यातील ते आहेत, त्या आपल्या बामणेराव साहेब, तर ते नुकतेच आज त्यांनी हे केलं, प्रमोशन त्यांचं झालं आणि त्यांनी अव्वल कारकून म्हणून इथे चांगलं काम केलं. नाय सर्कल इन्स्पेक्टर ते नाय निवासी नायब तहसीलदार म्हणून इथे झाले. आमच्या अकोले तालुका ओबीसी संघटनेच्या वतीने त्यांचं मी अभिनंदन करतो.
आणि आमच्या ओबीसी बांधवांचे जे काही असे धोरणात्मक विषय आम्ही शासनाबरोबर आमचं हे भांडण येते इथं नाही, परंतु आमचे छोटे मोठे छोट्या मोठ्या घटकांचे प्रश्न असतात, तर त्या प्रश्नामध्ये सुद्धा तहसील कार्यालयाने सकारात्मक या सगळ्या आमच्या ओबीसी बांधवांना द्यावी अशी नम्र विनंती करतो.